वंचित बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचे दे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व सर्व महापुरुषांना मी अभिवादन करून माझ्या भाषणाला सुरुवात करतोय देशाचे नेते तुम्हामचे दैव दैवत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर व्यासपीठते आहेत महाराष्ट्राच्या महिला आघाडीच्या फादर बॉडीच्या अध्यक्ष रेखाताई ठाकूर वेळ फक्त दहा मिनटं आहेत दहा मिनटं असल्यामुळं सर्वांचं नाव घेता येणार नाही ना आणि म्हणून माझ्या दहा मिनटात मी भाषण माझं पूर्ण करणार आहे साहेब मी मागाशी येता येता ज्या ठिकाणी सभा आहे त्याच ठिकाणी सभा असताना मी ज्यावेळेस राऊंड मारत होतो राऊंड मारता मारता मला वडार भवन दिसलं आणि ते वडार भवन दिसल्यानंतर माझं काय मन काय राहिलं नाही म्हणलं तिथं वडार भवनमध्ये जाऊन यावं किती माझा वडार समज आहे परंतु खरं तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरला मी धन्यवाद करतो की साहेब त्या वडार भवन सुद्धा तुमच्यामुळे आज मला बघायला भेटलं आता वडार भवन मध्ये सुद्धा वडार समाज मला न्यावा लागणार आहे महाराष्ट्राचे नेते वडार समाजाचे नेते संस्थापक अध्यक्ष स्वतःला म्हणतात आणि वडार समाजाचा कार्यकर्ता या व्यासपीठावरती वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर घेऊन येतात खर तर मी वडार समाजावरती बोलेल कारण की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या व्यासपीठावरती येऊन आगरी कोळे असतील मुस्लिम समाज असतील कोळे असतील अनेक वेगळे वेगळ्या प्रकारचे जाती धर्माच्या लोकांनी प्रवेश केला परंतु प्रवेश करत असताना माझ्या एक लक्षात आलं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले सत्तर वर्षापूर्वी करत होते ते आज बाळासाहेब आंबेडकर करतात आता लक्षात आलं पाहिजे या महाराष्ट्रामध्ये गेले एक वर्षभर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी सभा घेत असते ती सभा कशासाठी असते तर गोरगरिबांसाठी असते छोट्या छोट्या घटकांच्या जाती धर्मासाठी असते परंतु आता प्रत्येक नेते मंडळाला प्रत्येक पक्षाला आता त्यांना पाठेच सपन पडलं असेल की आता सभा घेतलं पाहिजे आपण म्हणून परंतु एकमेव नेता आमचा असा आहे या महाराष्ट्रामध्ये ज्या गोरगरिबांचा विषय असेल या महाराष्ट्राच्या विषय असतील त्या महाराष्ट्राच्या गोरगरिबांच्या विषयावरती डायरेक्ट काळजापर्यंत हात घालणारा एकमेव प्रकाश आंबेडकर साहेब आहेत आणि म्हणून ती सभा जोराने लाखोनी होते काही सभे होतात भाड्याचे टट्टू भरून आणतात थोडेफार गांधी दाखवतात साहेबांच्या मनेनुसार एक कुठलं तरी एक बाटली देतात आणि एक कुठलं तरी एक खांड देतात त्या माध्यमातून ते ऑवरफुल होऊन जात परंतु त्याचा काय उपयोग नसतं सभा बघायची असेल तर या या पक्षावरांना सांगतो तर ये समोर येऊन बघा नवी मुंबई मध्ये काय परिस्थिती आहे तुमच्या शेजारी सुद्धा आहे भारतीय जनता पार्टीची सभा उद्या त्यांना सांगा कळू द्या ही खरी सभा आहे ओरिजिनल गोरगेरेबांची अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये मी दहा मिनिटं बोलणार आहे दहा विषय भाषण संपवणार आहे साहेब मी दोन मिनटं सुद्धा जास्त बोलणार नाही टाइम लावून सांगतो या महाराष्ट्रामध्ये माझ्या वडार समाजाचा विषय असेल पारधी समाजा विषय असेल काहीकारी समाजाचा विषय असेल एक आगरी कोळीचा विषय जरी असेल तर बाळासाहेब आंबेडकर थेट त्यांना भेटायला जातात आता मध्यंतरी नगरमध्ये एक वडार समाजाच्या मुलीवरती बलात्कार करून तिला मारण्यात आलं खलास करण्यात आलं तिला परंतु महाराष्ट्रातला कुठला असा नेता संस्थापक अध्यक्ष तिथे गेले पण माझा नेता तिथं गेला हे मला अभिमान आणि त्यांच्यावरती गौरव वाटत हे मला अभिमान वाटत नाही बीड मध्ये सुद्धा एक पारधी समाजाची महिला तिला नग्न अवस्थेत तिथला आमदार सुरेश धस त्यांची महिला त्यांची पत्नी त्यांना नग्न अवस्थेत तिला वेगळ्या परिस्थितीने तिची अवस्था करते त्यावेळेस कुठलाही पक्ष तिथे जात नाही पण जाणारा फक्त माझा एकमेव डॉक्टर बाबासाहेबांकडे त्या आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब त्यांच्याबरोबर आम्ही सुद्धा जातो या अशा अनेक आहेत म्हणून मी या नवी मुंबईमध्ये सांगतो या नवी मुंबईतल्या वडार समाजाला सांगतो आपली जात अजिबात लपू नका बाहेर या आदरणीय प्रकाश आंबेडकरच्या पाठीशी उभा हो। आणि आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण करून घ्या मी तुमच्या पाठीशी उभा राहतो आली लगी चिठ्ठी सुरू नाही झालं संपलं सुद्धा काय हरकत नाही संपवतो परंतु वेळ खूप आहे कारण की मी नेहमी सांगतो माझं भाषण बी थांबवलेलं आहे मला खूप काय बोलायचं होतं परंतु अजून सभे होणार आहेत परंतु माझा वेळ माझी टाईम माझ्या नेत्याला देतो आणि म्हणून मी माझं भाषण संपवतो इथंच थांबतो जय वंचित जय भीम जय बजरंग आणि जय वडार